ही गोपालचं काय म्हणणं आहे ते आपण समजून घेऊ.
मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। 143, 494, 504, 506. ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही. चार चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं. चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारहाण करे किरण चेके ने. पूरा पुलिस फौज हमारे आंग पे आ रहे.
बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कोणते, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन. सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है. नहीं तो आज हम मरने वाले सब. आज हम रात तक आत्मदहन करेंगे, न्याय नहीं मिला तो. ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेलं आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
या पोलीस खोटे आश्वासन दिले.
नोटीस दिली होती.
पत्र दिलं तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
का नाव आपलं?
गोपाल रमेश चौधरी. पोलीस दडपशाही कर रहे कदीम जालना पुलिस. चेको को जब तक सस्पेंड नहीं करते, हम यहाँ से हलने वाले नहीं. उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को.
मागणी, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि इथला FIR खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोषारोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून देऊ, आत्मदहन करणार नाही.
किरण चेके ने मारहाण करी बोला.
जाऊ दे रे, मारू दे. रमेश.
व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ. साधारणपणे 1.5-2 वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही, आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिझी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या PSOशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले.
आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेट टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.